वारंवार अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याने गर्भवती राहिल्याची घटना समोर. लव जिहाद प्रकरणी मदत करणाऱ्या आणखी दोघांच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. प्रवरा नदीला पूर आल्याने ओझर बुद्रुक व खुर्दला जोडणारा पूल पाण्याखाली. जगदंबा माता मंदिराला पाण्याने वेढले. मांडवे खुर्द येथील पूल पाण्याखाली, परिणामी राहुरीचा व संगमनेर तालुक्याशी संपर्क तुटला. धांद्रफळ खुर्द येथील वस्तीवर घरात गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन पत्रे उडाले. ते मोठ्यांचं लाडकं लेकरू, त्यांचा छंद पालकाने पुरवलाच पाहिजे, थोरातांचा विखेंवर निशाणा. तुमच्या मुलामुलींचा छंद पुरवलेला चालतो, दुसऱ्यांच्या मुलांची काळजी करता का? विखे पाटलांचे थोरातांना प्रत्युत्तर. राज्यात महायुतीचीच सत्ता येणार असून लाडक्या बहिणींचा आशीर्वाद महायुतीला मिळणार, विखे पाटील. नाशिक पुणे रेल्वे संगमनेरातून जावी यासाठी पाठपुरावा करू, खासदार वाकचौरे. आमदार बाळासाहेब थोरात यांच्या विशेष प्रयत्नातून अभ्यासिकेसाठी तीन कोटी साठ लाख निधी मंजूर.